नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैष्णवी आहे आणि या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, माझ्या नवऱ्याच्या व्यसनामुळे मला कोणत्या अवघड वाटेवर चालावे लागले हे मी तुम्हाला आजच्या कथेत सांगणार आहे. कथेला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला माझ्या जीवनाबद्दल आणि कुटुंबाबद्दल थोडी माहिती देते. माझ्या कुटुंबात मी, माझे पती आणि माझा 3 वर्षांचा चिमुकला मुलगा असे आम्ही तिघेच राहतो. माझ्या पतीचे नाव रघुनाथ. खरे सांगायचं तर जेव्हा माझे लग्न झाले तेव्हा माझ्या सासरची परिस्थिती तशी बरीच चांगली होती, पण जसे माझे सासरे कैलासवासी झाले तसे रघुनाथांनी मद्यपान करायला सुरुवात केली. ते आधीही करत होते, परंतु सासरे असल्यामुळे ते कमी प्रमाणात करायचे. सासरेवरती गेल्यानंतर तो आता घरी उघडपणे पिऊ लागला आणि हे कमी म्हणून की काय, तो घरी त्याच्या मित्रांना घेऊन यायचा आणि माझ्या समक्ष दारूच्या मैफिली भरवायचा. त्याची हीच घातक सवय एका दिवशी माझ्या जीवनाला अनपेक्षित वळण देऊन गेली. हा प्रसंग घडून गेलेला जवळपास 3 वर्षे झालेली असावीत. खर्चाअभावी आर्थिक बाजू खचलेली होती, कारण माझा नवरा कमाईच्या प्रत्येक पैशातून फक्त दारू प्यायचा आणि दारूवर पैसे उधळून टाकायचा. त्यामुळे मलाही काम करावे लागत होते आणि मी जीवाचे रान करून हा संसाराचा गाडा पुढे ओढत होते. मला आजही तो दिवस आठवतो ज्या दिवशी संध्याकाळचे 7 वाजले होते. मी घराबाहेर असणाऱ्या स्वयंपाकघरात ज्वारीच्या भाकरी बनवत होते. अचानक मला मोटरसायकलचा आवाज आला आणि 2 मिनिटांतच ते स्वयंपाकघरात अवतरले. त्यांच्या हातात एक प्लास्टिकची काळी पिशवी होती. स्वयंपाकघरात येऊन त्यांनी ती पिशवी माझ्या हातात टेकवली आणि बोलले, आज माझा जिगरी मित्र जेवायला येणार आहे, यात मी चिकन आणले आहे. चविष्ट तर खूपच आहे, लवकर तयारीला लागून अजून चविष्ट बनव. यावरून मी ओळखले की 100% बेत आहे. त्यांच्या मित्राचं नाव सागर होतं. तो अधूनमधून आम्हाला पैशाची मदत करत होता. सागर आणि ते लहानपणापासूनचे मित्र होते. सागर घरी येताच मी त्याच्यासाठी पाणी घेऊन गेले. सागर माझ्याकडे चोरट्या नजरेने पाहत होता. सागर तसा अधूनमधून आमच्या घरी पण यायचा. तेव्हापासून मी त्याच्यावर लक्ष ठेवत होते. त्याची नजर चांगली नव्हती, कारण तो माझ्या सौंदर्याकडे सतत पाहत असायचा. तो जेव्हा जेव्हा आमच्या घरी यायचा तेव्हा तेव्हा तो माझ्याकडे टक लावून बघायचा. त्याची तीव्र नजर मला खूप खटकत होती. मी गप्प बसून सगळं सहन करत होते. मी जशी स्वयंपाकघरात परत आले तसं माझ्या नवऱ्याने आणि सागररावांनी त्यांच्या पिशवीतून दारूच्या बाटल्या काढल्या. दुसरीकडे मला शेव तळायला सांगितली. डब्यातून तळण्याची शेव काढली आणि कुरकुरीत तळून त्यांच्यासमोर नेऊन ठेवली. ते दोघे आता हळूहळू पीत होते, शेवेचा चकना तोंडात टाकत होते, मज्जामस्ती करत होते. माझ्या डोळ्यात मात्र अश्रू दाटून आलेले होते, कारण माझ्या नशिबी आलेली ही एक कठीण वेळ होती. रात्री 7च्या दरम्यान मी स्वयंपाक तयार केला. नवऱ्याला जाऊन विचारले, जेवण वाढायचं का अजून वेळ आहे? तसं त्यांनी मला सांगितलं की जा, घरातून जेवणाचे 2 ताट घेऊन ये. मी त्यांच्यासाठी 2 ताट आणली आणि त्यांच्यासमोर ठेवली. त्यांचे जेवण फारच निवांतपणे चालले होते. बाहेर पाऊस सुरू झाला होता आणि तो तसाच चालू राहिला.
आता रात्रीचे 9 वाजून गेले होते. मलाही झोप आली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता मला कामावर जायचे होते. मला आता झोपण्याची तयारी करायची होती, पण आता कसं करू, कारण की सागर घरातून गेल्याशिवाय झोपता येणार नव्हतं. मी आता घरात गेले. नवऱ्याला पाहिलं तर तो शुद्धीत नव्हता, तरी मी त्याला हलवले आणि त्याच्या कानात कुजबुजले आणि त्याला सांगितले की आता सागरला घरी जाण्यासाठी सांग, आपल्याला झोपायचं आहे. तसा माझा नवरा माझ्यावरच ओरडला आणि म्हणाला, आता आम्हाला खूप जास्त झाली आहे, आम्ही इथेच झोपणार आहोत. मी नवऱ्याला परत म्हणाले, हो, पण आपलं घर किती लहान आहे, एकच खोली आहे, इथे सगळ्यांनी कसं झोपायचं? तसा माझा नवरा पुन्हा माझ्यावर संतापला. तो म्हणाला, तू शांत बस, इकडे उजव्या साईडला थोडी जागा आहे ना, तिथे आम्ही जिथे बसलो आहोत तिथे अंथरूण टाक आणि तिकडे डाव्या बाजूला तू झोप. मी सतरंजी आणि दुसरे अंथरूण पांघरूण घेऊन रूममध्ये आले. त्यानंतर सागर आणि माझा नवरा हे दोघे उजव्या बाजूला झोपले आणि मी दुसऱ्या बाजूला झोपले. पण तो परका पुरुष असताना एकाच खोलीत झोपायला मला थोडा संकोच वाटायला लागला, म्हणून मी खोलीतली मोठी लाईट बंद केली आणि आमच्या घरात जो एक मंद प्रकाशाचा बल्ब होता तो चालू केला. मी अंथरुणात पडल्या पडल्या मला झोप लागली. अचानक मला मध्यरात्री जाग आली, कारण कोणीतरी माझ्या पोटावर हात फिरवत होते. तशी मी दचकून जागी झाले आणि माझ्या पोटावरचा हात हळूच बाजूला काढला. मला वाटले की माझा नवरा माझ्याशी जवळीक करण्यासाठी आला असेल. मी त्याच्या कानाजवळ जाऊन म्हणाले, अहो, तुम्हाला काही कळतं की नाही? तुमचा मित्र आज घरी आहे, आज नको असले काही करायला. तुम्ही पटकन उठा आणि तुमच्या जागी जाऊन झोपा. पण ते मात्र ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांनी पुन्हा एकदा मला घट्ट मिठी मारली आणि ते माझ्या तोंडावर, गालांवर चुंबनाचा वर्षाव करायला लागले. मी त्यांना पुरेपूर विरोध करण्याचा प्रयत्न करत होते, पण मला जोरदार आवाज करूनही चालणार नव्हतं, कारण आमच्या घरात त्या दिवशी त्यांचा मित्र सागर पण होता. थोड्या वेळासाठी मी विरोध केला, पण पुन्हा माझ्या लक्षात आलं की माझा नवरा ऐकणार नाही आणि मी तशी शांतपणे पडून राहिली. ते हळूहळू माझा ताबा घ्यायला लागले होते आणि ते वेड्यासारखे माझ्या सर्वांगावर ओठांचा वर्षाव करायला लागले. तसे ते इतके वेड्यासारखे कधीच करत नसायचे, पण आज त्यांना काय माहिती काय झाले होते. मी एकदम शांत पडून राहिले आणि हळूहळू त्यांनी माझा ताबा घेतला. पहिल्यांदा पहिल्यांदा मला थोड्या वेदना झाल्या, नंतर नेहमीपेक्षा जास्त वेदना होत होत्या, पण पुन्हा मी थोडीशी उत्तेजित झाले आणि मला तो स्पर्श हवाहवासा वाटू लागला. तसं मी माझं संपूर्ण शरीर त्यांना समर्पित केलं होतं. ते तसेच अंधारात माझ्याशी धाडसाने जोरदार कार्यक्रम करायला लागले, पण त्या दिवशी त्यांचा वेग खूप जास्त होता. आधी माझ्याबरोबर सहवास करायचे त्यावेळी ते खूप शिथिल वाटायचे, कारण दारूमुळे त्यांची प्रकृती कमकुवत असायची. मात्र आज त्यांच्यात वेगळाच उत्साह आला होता आणि त्या दिवशी खऱ्या अर्थाने मी त्यांच्या विशाल भावनेने तृप्त झाले होते. पण एकदा सुगंधी सहवास केल्यानंतर ते शांत बसणार नव्हते. त्यांनी त्या रात्री 4 ते 5 वेळा सुगंधी सहवास घेतला आणि माझ्या फिकट गुलाबी जीवनात रात्रभर त्यांनी भावना टाकल्या. त्या रात्री मी पूर्णपणे समाधानी झाले. सकाळी 5चा अलार्म वाजला.
मी जशी उठून माझ्या खोलीतील विजेचा दिवा लावला तसं खोलीतील दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझ्या बाजूला जो झोपला होता तो माझा नवरा नव्हता, तर तो सागर होता. तसं माझ्या सर्व अंगावर काटा आला, डोक्यात तिडीक सुरू झाली आणि माझी तळपायाची आग मस्तकाला गेली. म्हणजेच रात्रभर माझ्यासोबत कार्यक्रम केला तो माझा नवरा नसून माझ्या नवऱ्याचा मित्र होता. मला खूपच राग येऊ लागला होता, पण मी तिथे काहीही करू शकले नाही. जर मी कालवा केला असता तर माझा नवरा आणि सागर यांच्यामध्ये मोठे भांडण झाले असते आणि सागरने आमच्या खूप वाईट काळामध्ये आम्हाला पैसे देऊन मदत केली होती. त्यामुळे मी काही न बोलता उठून बाहेर गेले आणि स्नान वगैरे करून परत आतमध्ये आले तेव्हा सागर झोपेतून उठला होता. त्याने पटपट आवरलं आणि काही न बोलता तेथून निघून गेला. आता या गोष्टीला 8 दिवस उलटून गेले होते. मला या गोष्टीचा हळूहळू विसर पडायला लागलाच होता, पण त्या प्रसंगाने माझ्या मनात कुठेतरी वेगळी जागा केली होती. तो अनुभवलेला क्षण मला हवाहवासा वाटू लागला होता. माझं मनपरिवर्तन होऊ लागलं होतं. माझ्या शरीराला आता एक नवीनच ओढ लागलेली होती आणि त्यामुळेच माझं पूर्ण मनपरिवर्तन झालं. मी एके दिवशी माझ्या नवऱ्याला विचारलं, तुमचे ते मित्र सागरराव आता बरेच दिवस झाले घरी आले नाहीत. तसा माझा नवरा म्हणाला, अगं हो, मी त्याला खूप वेळा बोलावलं, पण तो आता नकार देत आहे. तसं मी माझ्या नवऱ्याला म्हणाले, अहो त्यांना एकदा बोलवा ना जेवायला, मी बोलवले आहे असं सांगा. याच्या आधी जेव्हा जेव्हा सागर घरी यायचा तेव्हा मी खूप रागराग करायचे, नवऱ्याला काहीही बोलायचे, परंतु पहिल्यांदाच मी नवऱ्याला असं बोलले होते. आता सागर घरी आला होता. यापुढे काय काय झालं जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या गोष्टीचा पार्ट 2 लवकरच येणार आहे.